मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बकऱ्यांची चोरी करून निर्दयतेने कारच्या डिक्कीत कोंबून वाहतूक करणाऱ्या टोळीला बडनेरा येथे मूर्तिजापूर शहर पोलिसांनी तीन डिसेंबर रोजी दुपारी सिनेस्टाईल पाठलाग करून गजाआड करण्यात यश आले. गेल्या काही दिवसांपासून शहरात बकऱ्या तसेच जनावरे चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली होती. मूर्तिजापूर शहरातील स्टेशन विभाग परिसरातील टेलिफोन कॉलनीतून सकाळी आठ ते दहा वाजताच्या सुमारास चौपन्न हजार किमतीच्या पाच बकऱ्या चोरून निर्दयतेने कारच्या डिक्कीत कोंबून चोरटे वाहतूक करीत असताना श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांसह संशय आल्याने भरधाव वेगाने जाणारी कार अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडीत चोरी केलेल्या बकऱ्या असल्याने चोरट्यांनी वाहतूक पोलिसांना न जुमानता दाटीवाटीच्या जागी भरधाव वेगाने गाडी पळवली. पोलिसांना गाडीत काही असल्याचा संशयवरून तत्काळ पोलीस स्टेशनला माहिती देत गाडीचा पाठलाग करीत असताना सदर कार चालकाने लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय वीर भगतसिंग चौकातून कसलाही विचार न करिता सैरावैरा बेभान गाडी चालवीत मोहम्मदिया प्लॉट मार्गे राष्ट्रीय महामार्गाने अमरावतीच्या दिशेने जात असताना शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात कारचा पाठलाग करीत उपनिरीक्षक आशिष शिंदे, अंमलदार सुरेश पांडे, नंदकिशोर टिक्कार, विनोद कुंबरे, सचिन दुबे, गजानन खेडकर, मंगेश विल्लेकर, गजानन ठाकरे, साजिद सोमनाथ फुके व माना पोलीस स्टेशनचे अंमलदार उमेश हरमकर, पंकज वाघमारे यांनी अखेर बडनेरा नजीक आरोपी मोहम्मद फैजान, मोहम्मद आमीन वयवर्ष एकोणचाळीस, वशी अली अख्तर अली वयवर्ष बत्तीस व मारुती एक्स्ट्रीम कंपनीची कार क्रमांक एम पी शून्य चार एच ए बारा चौदा याचा चालक वाजिद अली पप्पू खान वयवर्ष छत्तीस राहणार सर्व भोपाळ यांना ताब्यात घेतले. यांच्याजवळून पोलिसांनी एक मारुती एक्स्ट्रीम कंपनीची कार किंमत पाच लक्ष रुपये व पाच बकऱ्यांची किंमत चौपन्न हजार असा एकूण पाच लाख चौपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून अधिक तपास शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहेत. Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.